आपण पाहताय दैनिक संध्याचं Sandhya Live.
नमस्कार, मी गौरी. आपण पाहत आहात Sandhya Live. अयोध्या येथे प्रभू श्रीराम यांच्या मूर्तीची प्रतिष्ठापनेमुळे देशात आनंदाचं आणि उत्साहाचं वातावरण निर्माण झालं आहे. जेजुरी येथे श्री क्षेत्र खंडोबा मंदिरावर सकाळपासूनच विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. जेजुरी देवस्थान खंडोबा देवाचे मानकरी पुजारी ग्रामस्थ यांच्या वतीनं महापूजा, अभिषेक, रामरक्षा पठण, महाप्रसाद आदी धार्मिक कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आले होते. जेजुरी गडावर खंडोबा मंदिरात फुलांची आकर्षक सजावट, विद्युत रोषणाई करण्यात आली आहे. जेजुरी गड तसेच शहरातील सर्व मंदिरांवर विद्युत रोषणाई करून भगवे झेंडे लावण्यात आले. जेजुरी शहरात सर्वत्र श्रीरामाचा जयघोष आणि धार्मिक कार्यक्रमानं वातावरण राममय झालं आहे. संध्या लाईव्हसाठी प्रतिनिधी जॉन्टी राऊत, जेजुरी.
महाराष्ट्र तसेच पुणे जिल्ह्यातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.